मागे एक दोन स्ट्रॅटेजी. एक पहिला भाग असा आहे की जे पक्ष आमच्या सत्तेच्या दबावाखाली झुकले नाहीत, वेगवेगळ्या एजन्सीच्या त्यांच्या त्रासाला घाबरून आमच्याकडे आले नाहीत, त्यांना या ठिकाणी अशा प्रकारे पर्सनली टार्गेट करणे किंवा त्यांच्या अंगावर अशी माणसं सोडणे आणि त्यांना नामोहरम करण्याचा प्रयत्न करणे ही एक पहिली स्ट्रॅटेजी आहे आणि ही या सरकारची स्ट्रॅटेजी असा आमचा थेट आरोप आहे. आणि दुसरा त्याच्यातला विषय असा आहे की याच्यामध्ये कुठेतरी आता या राज्यावर दहा सव्वा दहा लाख कोटीचं कर्ज निर्माण झालंय, सव्वीस लाख नका त्या ठिकाणी ज्या नका लाडक्या बहिणी होत्या त्यांना योजनेच्या बाहेर काढलेलं आहे. हे हे राज्य संपूर्ण आता पुराखाली बुडलेलं आहे. ह्या सगळ्या परिस्थितीतून कुठेतरी वोट चोरीचे मुद्दे आहेत, अशा सगळ्या गोष्टींकडून कुठेतरी लक्ष दुसरीकडे वेधण्याकरता असा प्रयत्न केला जातो असा आमचा थेट आरोप आहे. पण याच्यामध्ये आमचं म्हणणं आहे वाटोळं महाराष्ट्राचं होतंय, नुकसान महाराष्ट्राचं होतंय, बदनामी महाराष्ट्राची होतीये, त्याच्यामुळे
हम्म हम्म नवनाथजी,
अजिबात नाहीये प्रशांतजी, हे मुद्दे डायव्हर्ट करण्यासाठीच काही काढण्याचं गरज नाही.
महाराष्ट्राकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो.
वोट चोरीचा आरोप किती बेबुनियाद आहे आणि कशा पद्धतीने राहुल गांधी रोज खोटं बोलतायत हे महाराष्ट्राला माहित आहे. त्यामुळे ते मुद्दा डायव्हर्ट केला पाहिजे आणि हा मुद्दा घेतला पाहिजे असं अजिबात नाही. आमचा देखील म्हणणं आहे की महाराष्ट्राचा विकास जो करतोय त्याच्या पाठीशी लोक आहे. आमचंही म्हणणं आहे Maharashtra मुंबईमध्ये मेट्रो जो करतोय ते मुद्दे दाखवा. आमचं देखील सगळ्यांना मत आहे विकासाची जी कामं सुरू आहेत, ज्या पद्धतीनं डेव्हलपमेंटची कामं सुरू आहेत त्या मुद्द्यावर चर्चा करावी, त्याच्या मुद्द्यावर डिबेट व्हावी, यासाठी आम्ही कुठेही डिबेट करायला तयार आहोत. अशा पद्धतीनं कमरेखालची भाषा करणं, अशा पद्धतीचे वक्तव्य करणं याचं समर्थन आम्ही करत नाही. आपल्याही पक्षातील अनेक नेत्यांकडनं अशा पद्धतीचे वक्तव्य करतात, त्याबद्दल आपण सोयीस्कर भूमिका घेतो.
बरं, पण अशा पद्धतीची आचारसंहिता आचारसंहिता लावायची वेळ आली तर ती लावली जाईल का?
नक्कीच लावली गेली पाहिजे आणि ती लावली जाईल. मुळामध्ये एक लक्षात घ्या, prashant जगतापांनी जे आरोप केलेले आहेत ना ते
माझं म्हणणं आहे सत्ताधारी पक्षाचे मान्य सत्ताधारी पक्षाचे मान्य
prashant jagtap भाऊंनी जे आरोप केलेले आहेत ते अत्यंत म्हणजे अत्यंत खोटे आहेत.
ताई.
मुळामध्ये जर paddalkar आंनी जर जी भाषा वापरली तर निश्चितच ती भाषा योग्य नव्हती, ती आमदाराला लोकप्रतिनिधीला शोभणारी नाही. त्यांचे वरिष्ठ जे आहेत ते त्यांच्या तंबी देतील किंवा त्यांच्यावरती कारवाई करतील. यापुढे उलट आम्ही जे काही प्रवक्ते तुमच्या समोर बोलतो, आपण आपल्या नेत्यांना सांगून ही चौकट पाळणं गरजेचं आहे. आता राहिला यांनी सांगितलं की बाबा कर्ज पुरात गेलंय, तर यांनी नीट माहिती घ्यावी. सरकार नियमाच्या आत म्हणजे जो gdp आहे तो जो पंचवीस टक्क्याचा होता तो आता आपण फक्त अठरा टक्क्यावर गेलेत. आज nagpurमध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं शिबिर झालं त्याच्यामध्ये माननीय अजितदादांनी आकडेवारी दिलेली आहे, त्यामुळे खोटा नेरेटिव्ह तुम्ही पसरू नका प्रशांत भाऊ.
बर, हा हा त्या मुद्द्यावरती मी येणार आहे, पण मला त्याच्या आधी एक एक प्रश्न विचारायचा आहे. एक प्रश्न विचारायचा तुम्हाला तिघांनाही की अशा पद्धतीची आचारसंहिता लावायची असली तर त्याबद्दल सगळे पक्ष एका पेजवरती येतील का? सेम पेजवर? तिघांकडे उत्तर अपेक्षित आहे.
निश्चितपणे आम्ही पुढाकार घेऊ. सगळ्याच पक्षांनी जर का आचारसंहिता पाळली तर हा Maharashtra सुसंस्कृत आहे. याच्यामध्ये अनेक दिग्गजांनी कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे आणि आम्ही सगळे पक्ष मिळून एका प्लॅटफॉर्मवर येऊन अशा पद्धतीची बेताल वक्तव्य, कमरेखालचे वक्तव्य कुणीही करू नये याची खबरदारी प्रत्येक पक्षाने घेतली पाहिजे.
बरोबर.
आमची त्याबद्दल पूर्ण तयारी आहे.
प्रशांतजी,
हे बघा, मी सर्वप्रथम आज आदरणीय pawar साहेबांनी मुख्यमंत्र्यांना कॉल केला, मुख्यमंत्र्यांनी समज दिली, त्याचबरोबर सन्माननीय अजितदादांनी या संदर्भामध्ये रोखठोक आपलं भाष्य केलं, jayant patil साहेबांची बाजू लावून धरली, त्याबद्दल या तिघांचे मनापासून आभार मानतो.
हम्म हम्म
मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री जे राज्याच्या नाही का प्रशासकीय प्रमुख आहेत, त्यांनी आदरणीय pawar साहेबांनी, माननीय त्या ठिकाणी uddhav thackeray साहेबांनी या ठिकाणी पुढाकार घ्यावा, ज्याच्यामध्ये सन्माननीय ajit dada असतील, सन्माननीय एकनाथजी शिंदे असतील, यांनी अगदी माननीय प्रकाश आंबेडकर साहेब असतील, काँग्रेसचे नेते नका त्या ठिकाणी नानासाहेब पटोले किंवा नका हर्षवर्धन सपकाळ असतील, यांनी एकत्रित बसावं, या राज्य राजसाहेब ठाकरेंना बोलवावं, या राज्याला एक आचारसंहिता द्यावी, रामदास आठवले साहेबांना बोलवावं, पण या राज्यामध्ये तुम्ही भ्रष्टाचार बाकीच्या गोष्टीवर.
बर हम्म थोडक्यात सर्व पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांनी एकत्र येऊन याच्यावरती निर्णय घ्यावा, तुम्ही सुद्धा त्यांच्या सोबत असाल असं तुम्ही म्हणताय. नक्कीच. आता मी पुन्हा एकदा रुपालीताईंकडे जाते. मला असं